वेळ दुपारची तीन वाजताची होती आणि स्थळ होते मुंबईचे आझाद मैदान आणि तारीख होती दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मोठा तिढा निर्माण झालेला, कारण मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू होते आणि हायकोर्टाने त्यांचे आंदोलन हे विनापरवाना असल्याचे सांगितलं होतं. आझाद मैदानावर त्यांना बसू देऊ नका असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिलेले होते. आता काय होणार किंवा असे संपूर्ण राज्याला वाटत होतं की यापुढे आता काय होऊ शकतं. पण मुंबईत आलेले सर्व मराठा आंदोलक संभ्रमात देखील होते की जरांगे पाटील आता कोणता निर्णय घेणार वगैरे. अशा वेळी एक घटना घडली की ज्या घटनेने आंदोलनाचा सगळा सूरच बदलून गेला होता. ती घटना काय होती, तर सरकार काय भूमिका घेणार आहे, पोलीस त्यांच्या बळाचा वापर करतील की नाही, अगदी इथपासून ते जरांगे पाटील यांना अटक होईल की नाही, अशा देखील अनेक शंका मराठ्यांच्या मराठ्यांच्या मनामध्ये येत होत्या. पण अचानक एका मंत्र्याची आणि त्यापाठोपाठ आणखीन दोन चार गाड्या आधान आझाद मैदानात पोहोचल्या आणि पहिल्या गाडीतून <clears throat> Maratha आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील खाली उतरले आणि त्यापाठोपाठ शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे, त्यांचे सचिव, त्यांचा सगळा फौजफाटा हा सगळा त्या गाड्यातून उतरला. लगेच त्यांच्या पाठोपाठ उदय सामंत असतील हे देखील त्यांच्यासोबत, तुळजापूर तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंग पाटील असतील ते देखील त्यांच्यासोबत आलेले होते. आणि नेमका आज उपोषणाचा हा पाचवा दिवस होता, त्यामुळे जरांगे पाटील व्यासपीठावर झोपूनच होते. त्यांची तब्येत देखील खालावलेली होती, त्यामुळे ते राधाकृष्ण विखे पाटील आले आणि जरांगे पाटील यांना उठून बसवण्यात आलं. त्या दोघांमध्ये चर्चा सुरू झाली. विखे पाटलांनी जो सोबत कागद आणलेला होता तो जो काय सरकारने तयार केलेला प्राथमिक मसुदा होता, यावर यावरूनच ते जी आर काढणार होते. त्याचा मसुदा होता तो कागद जरांगे पाटील यांच्या हातात देण्यात आला. जरांगे पाटील यांनी आठ मागण्या सरकारकडे केल्या होत्या. यावर सरकार म्हणून विखे पाटील यांनी काय निर्णय घेतले आहेत याचा सगळा तपशीलवार मसुदा तब्बल तासभर या दोघांमध्ये या मसुद्यावर चर्चा झाली. विखे पाटील यांनी या मसुद्यातील एक ना एक शब्द जरांगे पाटील यांना समजावून सांगितलेला होता. जिथे शंका वाटते त्या ठिकाणी जरांगे विखे पाटलांना विचारत होते आणि ते अतिशय मुद्देसूदपणे विखे पाटील त्यांना सांगत होते. जरांगे पाटील होकारार्थी मान हलवत होते. यावरून बघणाऱ्यांना एक अंदाज तर येत होता की काहीतरी चांगलं घडतंय आणि पाटलांना विखे विखे पाटलांचं म्हणणं पटतंय. म्हणजे विखे पाटील हे यातला एक महत्वाचा दुवा होता जो जरांगे पाटील आणि सरकार यांच्यामधला हा विखे पाटलांचा जो दुवा होता तो एकदम महत्वाचा टप्पा यावेळी सर्वजण पाहत होते. तासाभरानंतर जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांनी माईक हातात घेतला आणि सरकारने काय मागण्या आहेत, काय निर्णय घेतले आहेत हे वाचून दाखवायला सुरुवात केली. हैदराबाद गॅझेट लागू करण्यात सरकारने मान्यता दिली होती.
सातारा गॅझेटसाठी महिन्याची मुदत आणि त्याची जबाबदारी जरांगे पाटलांनी शिवेंद्रराजे भोसले यांच्या हातात दिली. ते म्हणाले की हे राजे, तुमच्या शब्दावर आम्ही हे सातारा गॅझेटचं प्रकरण सोपवतोय. आणि याच्यानंतर आंदोलनात ज्यांना ज्यांनी बलिदान दिले, ज्यां आर्थिक त्यांना मदत देखील या आठवड्यात देणार असल्याचं त्या मसुद्यामध्ये होतं. एकाला राज्य परिवहन महामंडळात नोकरी देण्याचंही सरकारने मान्य केलेलं आहे. कुणबी आणि मराठा एकच आहेत हे सिद्ध करण्यासाठी किचकट प्रक्रिया असल्याने त्याला दोन महिन्यांचा वेळ द्यावा असा मसुदा होता. हा मसुदा वाचून दाखविला आणि सर्वांनी मान्यता दिली. त्यामुळे पहिल्याच भेटीत विखे पाटलांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जबरदस्त शिष्टाई करत जरांगे पाटलांचं मन जिंकलं होतं आणि त्यांना आमरण उपोषण मागे घेण्यास या सर्व सर्वात मोठा वाटा हा विखे पाटलांचा होता आणि ह्या शिष्टमंडळाचा देखील होता. याचं सगळं श्रेय देखील राधाकृष्ण विखे पाटलांना देखील जात आहे. त्यांनी ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडविला त्याला तोडच नाही. कारण जरांगे पाटील मुंबई येण्यास मुंबईला येण्यास निघणार याच्या दोन चार दिवस त्यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली होती. यापूर्वी देखील ही जबाबदारी असलेले चंद्रकांत पाटील यांनी काही काम करण्यापेक्षा आणि प्रश्न सोडवण्यापेक्षा प्रकरण चिघळवण्यावरच जास्त भर दिला की काय, अशी सगळ्या आंदोलकांमध्ये चर्चा होती. पण विखे पाटील यांच्याकडे ही धुरा आली आणि सर्व समीकरणच बदललं गेलंय. त्यांनी बैठका घेणे, मीडियाला वेगवेगळ्या प्रकारे बाईट्स देणे, ह्या विखे पाटलांच्या या सकारात्मक भूमिकेकडे पाहताना कुठेतरी आंदोलक एका वेगळ्या नजरेने त्यांच्याकडे पाहत होते. विखे पाटले विखे पाटील जेव्हा स्टेजवर आले तेव्हा देखील आंदोलकांमध्ये असा कोणता त्यांच्या मनात भाव देखील नव्हता की कोणीतरी आलंय वगैरे. त्यांना काहीतरी सकारात्मक वाटलं म्हणून सगळी शांतता देखील तिथे आपल्याला मैदानावर पाहायला भेटलेली होती. याच्यानंतरच आमरण उपोषण सुरू झाल्यानंतर जेव्हा हा सगळा प्रश्न त्यांनी एकदम अभ्यासपूर्ण सोडवल्याचा या सगळ्यातून दिसतोय. यापूर्वी सात वेळा आमरण उपोषण जरांगे पाटील यांनी केलं होतं. अनेक मंत्री त्यांना भेटायला आलेले होते, आश्वासनं देत होते, परत जात होते, पण ठोसपणे कसे काम करता येईल हे राज्याला विखे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. कारण भल्या भल्यांना जे जमलं नाही ते विखे पाटलांनी करून दाखवलंय असं म्हणावं लागेल. कारण या सर्व भूमिकेतली जी आजची यंत्रणा होती विखे पाटलांची, ती खरंच जबरदस्त यंत्रणा त्यांनी या सगळ्या प्रकरणाला व्यवस्थित हाताळलं गेलंय. कारण मुंबईसारख्या सेन्सिटिव्ह शहरामध्ये हे सगळं प्रकरण हाताळत असताना विखे पाटलांनी जी भूमिका दाखवली ती खूप चांगली होती. त्यामुळे हा खास व्हिडिओ त्यांच्या या कामगिरीवर करण्यात आलेला आहे. कारण बऱ्याच वेळा मुख्यमंत्री बऱ्याच वेळा अनेक मंत्री आले उपोषण सोडवण्यासाठी, पण यावेळेसची ही जी सकारात्मक उपोषण सोडण्याची जी भूमिका होती ती विखे पाटलांनी करून दाखवलेली आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे सटीक विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा आणि कमेंट्समध्ये त्याचा उल्लेख देखील करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण असे विश्लेषण तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतील. धन्यवाद. मी सचिन नलावडे, विश्व टीव्ही मराठी. आपण पाहतायत बोलू का. धन्यवाद.